SANGLI भाजपमधील गटबाजी उफाळली. SANGLI महापालिका निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नसल्या तरी जिल्ह्यात भाजप अंतर्गत असलेली गटबाजी वाद उफाळून येत आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उमेदवारी वाटप करताना नव्याने पक्षात आलेल्यांचा विचार केला जाईल असे सांगितल्यानंतर SANGLIच्या आमदारांनी निष्ठावंतांचे काय असा सवाल करून यासाठी आपण आग्रही राहू अशी जाहीर भूमिका घेतली. तर मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांनी सावध पवित्रा घेतला असला तरी गेल्या एक महिन्यांपासून मिरज मतदारसंघातील विविध विकास कामाच्या उद्घाटनापासून पालकमंत्री पाटील अलिप्तच राहिल्याचं दिसून आलं आहे. यामुळे भाजपाचे आज वेगाने काँग्रेसीकरण झाल्याचं चित्र असून याचा फटका बसतो की लाभ होतो हे निवडणूक निकालानंतरच दिसणार आहे. पालकमंत्री पाटील आठवड्यातून दोन वेळा, काही वेळ तीन दिवस SANGLI जिल्ह्याच्या दौऱ्यावर असतात. शासकीय बैठकांचे आयोजन यावेळेस करण्यात येत असले तरी या बैठकांपेक्षा अधिक वेळ कार्यकर्त्यांच्या घरी भेटी देण्यावर अधिक भर असतो. त्यामुळे भाजपचा विस्तार अधिक गतीनं होत असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, संचालक पृथ्वीराज पाटील, ज्येष्ठ नेते अण्णा डांगे, क्रांती साखर क्रा कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील आदींच्या भाजप प्रवेशात याचे रूपांतर झाले. भाजपमध्ये महत्त्वाच्या नेत्यांचे प्रवेश घडवून आणत असताना त्यांना प्रामुख्याने जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांची मोठी मदत झाली हे सर्वश्रुत आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.